नमस्कार, मी गणेश मानकर, Infinity Spardha Pariksha Academy च्या या नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. ICDS anganwadi मुख्य सेविका पर्यवेक्षकाचे भरतीचे पेपर आता सुरू झालेले आहेत, परंतु हा जेव्हा पेपर सुरू होणार होता आज, त्याच्या आधी एक महत्त्वाचे एक मोठा बदल जो आहे तर तो झालेला आहे. आणि हा बदल काय झालेला आहे तर हा ज्या कोणी एक्झाम देणार असतील त्या सर्व उमेदवारांना हा बदल माहिती असणं आवश्यकच आहे. बघा, ऑलरेडी काही महत्त्वाचे बदल जे आधी नव्हते, जसं की ग्रुप टायमिंग हा आधी नव्हता, परंतु नंतर हा इंट्रोड्यूस करण्यात आलेला आहे आणि त्याच्यानंतर आता Negative Marking सिस्टीम देखील टाकण्यात आलेली आहे. त्याच्यामुळे तुम्ही कोणते प्रश्न सोडवले पाहिजे, कोणते प्रश्न स्किप केले पाहिजे आणि याचा तुमच्या कट ऑफवर काय परिणाम होणार आहे, या सर्व गोष्टी आपण आजच्या या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. म्हणून तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघा. बघा, त्यांच्याकडून जाहीर करण्यात आलेला हा आता ऑफिशियल अशा पद्धतीचाच पॅटर्न तुम्हाला परीक्षेमध्ये जो आहे तर तो बघायला मिळणार आहे. बघा, त्यांनी काय सांगितले की आता दोन सेक्शन असतील, एक असतील ए सेक्शन आणि दुसरं असतील बी सेक्शन. ए सेक्शनसाठी तुम्हाला वेळ मिळेल 45 मिनिटं आणि बी सेक्शनसाठी वेळ मिळेल तुम्हाला 45 मिनिटं. ए सेक्शन मध्ये असतील 50 प्रश्न आणि बी सेक्शन मध्ये असतील 50 प्रश्न. तर अशामध्ये प्रश्नांची जी आहे तर ती विभागणी, गुणांची आणि वेळेची विभागणी जी आहे तर ती करण्यात येईल. आता जी पहिली शिफ्ट झाली त्याच्यामध्ये ए सेक्शन जो होता ना तर तो थोडा सोपा विचारलेला होता त्यांनी, परंतु हा जो आहे तर हा मध्यम लेवलचा त्यांनी जो आहे तर तो विचारलेला होता. म्हणून पहिला सेक्शन हा जरी सोपा वाटत असला तरी ओव्हरऑल पेपर हा सोपा आपण म्हणू शकत नाही, तर तो मध्यम कॅटेगरी मधलाच आहे तर ते आपण इथं म्हणू शकतो. पुढे ए सेक्शन मध्ये कोणते प्रश्न येणार आहेत, किती प्रश्न येणार आहेत, या सर्व बाबी आपण पाहणार आहोत. बघा, सगळ्यात आधी गट अ मध्ये इंग्रजी भाषा 1 याच्यावर प्रश्नांची संख्या आहे 5, एकूण गुण असतील 10, म्हणजेच एक प्रश्न तुमचा 2 गुणांसाठी असणार आहे, 2 गुणांसाठी असणार आहे. आणि याच्यासाठीच त्यांनी Negative Marking सिस्टीम ठेवलेली आहे 0.05 ची, 0.05. आता ही कशी वर्क करेल, कशा पद्धतीने तुमचा याचा कट ऑफवर परिणाम होईल हे पण आपण पाहणार आहोत. इंग्रजीचे 5 प्रश्न आले पहिल्या सेक्शन मध्ये, मराठीचे 5 प्रश्न, सामान्य ज्ञानचे 10 प्रश्न जवळपास म्हणजे जीके, मग याच्यामध्ये जीके प्लस करंट याच्यावर प्रश्न आहेत. 2024च्या करंटवर जो आहे तर तो इथं प्रश्न विचारलेला आपल्याला इथे दिसतात. पुढे मेन विषयाविषयी ज्ञान, बघा एकात्मिक बाल विकास सेवा योजना आणि कायदे 1 याच्यावर 10 प्रश्न, पोषण अभियान याच्यावर 5 प्रश्न, गणित बुद्धिमत्ता चाचणी आणि अंकगणित याच्यावर 10 प्रश्न. म्हणजे अशा पद्धतीने हा पहिला सेक्शन असणार आहे. तसेच याच्यामध्ये संगणकावर 5 प्रश्न, तर असे हे 50 प्रश्न आणि याच्यासाठी गुण असतील 100.
तर हा पहिला ए कॅटेगरीचा असणार आहे, ए सेक्शन असणार आहे अशा पद्धतीने बघा. आणि अशाच पद्धतीने सेम बी सेक्शन जो आहे तर तो त्यांनी क्रिएट केलेला बघा. इंग्रजी भाषेवर 5 प्रश्न, मराठी भाषेवर 5 प्रश्न, सामान्य ज्ञानवर 10 प्रश्न, एकात्मिक बाल विकास सेवा योजना आणि कायदे यांच्यावर 10 प्रश्न, पोषण अभियान 2 वर 5 प्रश्न, गणित, बुद्धिमत्ता चाचणी आणि अंकगणित याच्यावर 5 प्रश्न आणि संगणकावर 5 प्रश्न. इथं 10 5 म्हणजे असे एकूण हे 100 प्रश्न तयार होतील आणि गुण असतील 200. इथं व्यवस्थित पद्धतीने ही बाब लक्षात ठेवा की इंग्रजीमध्ये पण उतारा विचारला जातोय, मराठीमध्ये पण उतारा विचारला जातोय. तर ही एक बाब व्यवस्थित पद्धतीने तुम्ही इथं लक्षात ठेवा, म्हणजे त्याचे काही प्रश्न इथं तुमचे कव्हर होऊन जातील. मे बी एका सेक्शनला पूर्णच्या पूर्ण उतार्यावर 5 प्रश्न जे आहेत तर ते तुम्हाला इथं बघायला मिळू शकतात. आणखी त्यांनी महत्वाच्या सूचना दिलेल्या आहेत की 100 प्रश्न सोडवण्यासाठी 90 मिनिटं असतील, पण हे 90 मिनिटं आपल्याला 45 आणि 45 करून देतात. ग्रुप ए ला 45 आणि ग्रुप बी ला 45 मिनिटं. पुढे प्रश्न मराठीत आणि इंग्रजीत उपलब्ध असतील. दिलेला प्रश्न इतर भाषेत पाहण्यासाठी उमेदवार ड्रॉपडाऊन मधील व्ह्यू वर क्लिक करून करू शकतो आणि इच्छित भाषा निवडू शकतो. याच्यामध्ये प्रश्न सुरुवातीला तुम्ही डिफॉल्ट लँग्वेज मराठी सेट करायची, त्याच्यानंतर तुम्ही प्रश्न जर तुम्हाला अडकत असेल तर तुम्ही इंग्रजीमध्ये देखील तो प्रश्न बघू शकता. एका वेळी स्क्रीनवर एक प्रश्न प्रदर्शित केला जाईल. तुम्ही प्रत्येक प्रश्नासाठी किती वेळ घालवत आहात याकडे लक्ष असू द्यावे. कोणत्याही प्रश्नावर जास्त वेळ थांबू नका, कारण की जर तुमचे सेक्शन ए पूर्ण झालं आणि तुम्ही सेक्शन बी वर गेला तर पुन्हा पहिल्या सेक्शनवर येता येत नाही. प्रत्येक प्रश्नाला 4च पर्याय दिलेले आहेत, त्यापैकी एक अचूक उत्तर असेल आणि चुकीच्या उत्तरासाठी 0.5 ची नकारात्मक सिस्टीम असणार आहे. आता लक्षात घ्या की प्रत्येक प्रश्न हा 2 गुणांसाठी असणार आहे. जर तुम्ही एखादा प्रश्न चुकवला तर चुकीच्या प्रश्नांसाठी तुमचे 0.5 गुण कमी होतील आणि याचा तुमच्या कटऑफवर मेजर परिणाम होतो. आधी कसं असतं, जिथं आपण कन्फ्युज असतो तिथं काय असतो, आपण जय माता दी तुक्के लावतो आणि हे काम करायचं. पण आता असं चालणार नाही. तुम्ही जर एक प्रश्न चुकवला तर तुमचे 0.5 मार्क कमी होतील. आता समजा की एखाद्याने प्रश्न स्किप केला म्हणजे सोडवला नाही तर त्याला तिथे 0 भेटतील, ना त्याचे कमी होतील ना त्याचे वाढतील, हे लक्षात ठेवा. म्हणून तुम्हाला जितके प्रश्न येत आहेत तितके प्रश्न तुम्ही पहिले सोडवा. समजा तुम्ही दोन पर्यायांमध्ये म्हणजे पर्याय ए आणि पर्याय बी मध्ये कन्फ्युज असाल तर अशा वेळी हमखास रिस्क घ्यायची, ए आणि बी पैकी कोणतंही एक तुम्ही टिक करायचंच. पण ज्या प्रश्नाचं तुम्हाला चारही पर्याय नवीन वाटतात, चारींमध्ये काही सुचत नाही, अशा ठिकाणी उगाच तुम्ही कोणतंही ऑप्शन टिक करू नका, तुम्ही तिथं फसू शकतात, उलटे तुमचे गुण आणखी कमी होऊन जातील. ही बाब व्यवस्थित पद्धतीने लक्षात ठेवा. जर तुमच्याकडे 50-50 चान्स असेल 50-50चा, की या दोघांपैकी एक उत्तर असण्याची शक्यता आहे. अशा वेळी नक्की रिस्क घ्यायची आणि ए बी काय जे काही ऑप्शन असेल त्या दोन ऑप्शनपैकी एक ऑप्शन डायरेक्ट सिलेक्ट करायचं, घाबरायचं नाही. पण काहीच माहीत नाही आहे, एकदम नवीच वाटत आहे, तर अशांनी डायरेक्ट पूर्णपणे ते सोडून द्यायचं. ते गजनी मूवी पाहिला का? गजनी मूवी मध्ये बघा, तो झोपून उठतो, त्याला काहीच आठवत नाही ते सगळं. जर तुम्हालाही तो प्रश्न तसाच गजनीसारखा वाटत असेल ना, तर अजिबातच रिस्क घ्यायची नाही, तो प्रश्न स्किप करायचा, कारण की 0.5ची Negative Marking सिस्टीम आहे. नाहीतर असं नाही झालं पाहिजे तुमचे घरचे उत्तरपत्रिका चेक करतील आणि तुम्हाला -30, -20, -10 असे गुण येतील. तर असं करू नका. जेवढ्या प्रश्नांची उत्तरं तुम्हाला येत आहेत ती पहिले सॉल्व्ह करायची. त्याच्यानंतर ज्या दोघांमध्ये कन्फ्युजन आहे तिथं एकावर नक्की रिस्क घ्यायचा आणि ज्यांचं काहीच येत नाही शक्यतोवर ते सोडून द्यायचे. अशाच पद्धतीने तुम्ही तुमचा प्रश्न जो आहे, प्रश्नपत्रिका जी आहे तर ती सॉल्व्ह केली पाहिजे. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपल्या Infinity Spardha Pariksha Academyच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा. आणि तसेच मित्रांनो, आपण संपूर्ण अनालिसिस जे आहे अंगणवाडी मुख्य सेविकेचं ते या चॅनलवर घेणार आहोत. हे चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करून ठेवा आणि तुम्ही एक काम जे आहे तर ते नक्की करू शकतात. तर तुम्ही आपला जो आहे तर तो नंबर घेऊन घ्या आणि या नंबरवर तुमचा पेपर झाल्यानंतर तुमचे प्रश्न आम्हाला नक्की पाठवा. नंबर लिहून घ्या, 8421150354. या नंबरवर जे आहे तर ते तुम्ही तुमचे प्रश्न परीक्षा झाल्यावर नक्की पाठवा. याचा बाकीच्यांनाही देखील उपयोग होईल आणि तुम्हाला देखील काही शंका असेल तर या नंबरवर तुम्ही नक्की मेसेज करू शकता. भेटूया आता आपण पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.